Jaywant Shinde वानरप्रेमी, वानर भक्त, प्राणी मित्र व निसर्गप्रेमी. हे कावळ्यांची सेवा करायला आणि माशांची सेवा कराय हे वसना आणि वंगणा या नदीला आलेले आहेत. तर आता हा पितरवड्याचा महिना चालू आहे. तर आज आहे रविवार, तारीख आहे 29. हे Jaywant Shinde 365 364 दिवस हे अखंड ऊन वारा पाऊस ही सेवा करत असतात काय. आणि या नदीला आता पाऊस पडल्यापासनं हे भरपूर पाणी आलेलं आहे. आणि जिकडे तिकडे मारुतीरायांनी सांगितलं, जब जब ये पशु पक्षी गाते हैं गानी और ढक देते हैं पाणी. तर याचा अर्थ काय होतो? वेद आणि वेदांत यांच्या आशीर्वादानं हा पाऊस पडत असतो काय. तर याचा अर्थ काय होतो? निसर्ग हा निसर्गाला साथ देतो, वेद हा वेदांच्या आशीर्वादानं हा पाऊस पडतो आणि निसर्ग प्राणीमात्रांना साथ देतो. आणि याच्या आशीर्वादानं आपलं स्वार्थी लोकांचं ह्याच्यामध्ये हे साधतं आहे. तर आता सर्वांची काळजी मिटलेली आहे. तर Jaywant Shinde हे काय सांगतात, 2025पासनं जे संकटं जे येतात हे 2025पासनं हे कमी कमी होत जातील सर्वांच्या कडून. म्हणून परमेश्वरावर श्रद्धा आणि विश्वास ह्या दोन गोष्टी आणि प्रेम आणि प्यार हे करत चला काय, ह्या सर्वात महान गोष्टी हे महत्त्वाचे आहेत. मग भगवान क्या कहते हैं, जब तक नेम नहीं तो इस जग में प्रेम नहीं. तर भगवंताचं प्रेम आणि प्यार जर मिळवायचा असेल ह्या जगामध्ये तर नेम केल्याशिवाय ह्या जगामध्ये काहीसुद्धा साध्य होणार नाही. तर आपल्या लहान मुलांना असे संस्कार देण्याचा प्रयत्न करा. तर भगवान क्या कहते, पहला ध्यानी बनो, उसके बाद दानी बनो और ज्ञानी बनो. तर हे लहान मुलांना आपण हे संस्कार दिले पाहिजे. आणि सर्वात हे दोन मंत्र Jaywant Shinde काय सांगतात हे ऐकून घ्या. गौरी गणेशा गौरी गणेश, उमा गणेशा उमा गणेश, पार्वती नंदन श्री गणेश, पार्वती नंदन श्री गणेश, गौरी गणेशा गौरी गणेश, उमा गणेशा उमा गणेश, पार्वती नंदन श्री गणेश. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गजानन मोरया, श्री विनायका मोरया. हे गंगाजल, बारिश, पाऊस हे पडल्यामुळं आज सर्व जगामध्ये आनंदी आनंद गणपती बाप्पाने हा केलेला आहे. तर हे 25 सालपासनं हे सर्व आनंदी आनंदी हे जाईल. तर हे Jaywant Shinde वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी बोलतात. तर दुसरा मंत्र, दुर्गा दुर्गती नाशिनी जय जय, काल विनाशिनी काली जय जय, दुर्गा दुर्गती नाशिनी जय जय, काल विनाशिनी काली जय जय, सरस्वती लक्ष्मी श्री राधी जय जय, मा सरस्वती लक्ष्मी श्री राधी जय जय, दुर्गा दुर्गती नाशिनी जय जय, काल विनाशिनी काली जय. हे दुर्गा माते पुढं आता गुरुवारी दुर्गा माता बसेल त्या टायमाला हा मंत्र जे भाविक जे भक्त आहेत त्यांनी हा दुर्गे मातेचा मंत्र म्हटलाच पाहिजे. जय श्रीराम, जय हनुमान, जय शनिदेव स्वामी.